बावीस नोव्हेंबर. देवाने वाईट केले ही खोटी समजूत मनातून काढून टाका. देव अत्यंत मायाळू आहे. तुम्ही फार कष्ट करून येथे येता, किती दगदग, किती त्रास तुम्हाला सोसावा लागतो. बरे, येथे आल्यावर हाल काय कमी होतात? परंतु येथे कशासाठी आपण येतो, आपल्याला काय हवे आहे हे आपल्यास कळते का? आपल्याला देव खरोखरच हवासा वाटतो का? त्याच्या वाचून आपले नडते का? किंवा त्याची कधी नड लागली आहे का? याचा विचारच आपण फारसा करीत नाही. आपल्यावर काही संकटे आले किंबहुना आपले काही वाईट झाले की आपण म्हणतो, देवाने असे कसे केले? असे म्हणणे यासारखे दुसरे पाप नाही. एक वेळ देवावर विश्वास न ठेवणारा माणूस यापेक्षा परवडला, कारण तो देवाने वाईट केले असे तरी म्हणणार नाही. देव खरोखर अत्यंत मायाळू आहे, त्याला कोणाचेही दुःख सहन होत नाही. कोणत्या आईला आपल्या मुलाला दुःख कष्ट झालेले आवडेल? म्हणून देवाने माझे वाईट केले ही खोटी समजूत प्रथम मनातून काढून टाका. द्रौपदीला जेव्हा वस्त्रहरणासाठी दुर्योधनाने भर सभेत खेचले तेव्हा तिला वाटत होते की पांडवांना हे सहन होणार नाही, ते माझी विटंबना होऊ देणार नाहीत, ते दुर्योधनाची खांडोळी करतील. तिला पांडवाबद्दल विश्वास वाटत होता. दुर्योधनाने जेव्हा तिच्या पदराला हात घातला तेव्हा तिने आशेने धर्माकडे पाहिले. धर्माला वाटले आता आपण विरोध केला तर आपले सत्य उघडे पडेल, म्हणून त्याने लाजेने मान खाली घातली. तीच स्थिती इतर पांडवांची झाली. हे कसले अहंपणाने लडबडलेले सत्य? तेच एक सत्य होय की जे कर्म अहंपणा टाकून परोपकार बुद्धीने केले जाते. पुढे तिने भीष्माचार्याकडे आशेने पाहिले, परंतु त्यांनीही मान खाली घातली. तेव्हा मात्र तिने जगाची आशा सोडली आणि कळकळीने परमात्मा श्रीकृष्णास हाक मारली. आपण पुराणात वाचलेच आहे की तिला अनेक वस्त्रे पुरवून परमात्म्याने तिची अब्रू रक्षण केली. पुढे तिला एकदा श्रीकृष्ण भेटला असताना तिने त्याला विचारले की आधीच तू माझ्या बचावासाठी का नाही धावलास? तो दुष्ट मला केस धरून खेचून नेत असतानाच का नाही धावलास? तेव्हा श्रीकृष्ण म्हणतात, त्याला माझा काय दोष? मी तुझ्या रक्षणासाठी आतुर होतो, परंतु तुला पांडवांची व इतरांची आशा होती. ते रक्षण करतील असे तुला वाटत होते. मला दरवाजा खुला नव्हता, मग मी कसा येऊ?
तू जगताची आशा सोडलीस आणि मला बोलवलेस, त्याबरोबर मी तुझ्या भेटीस धावलो. जगाची आशा आसक्ती सोडल्याशिवाय परमेश्वरास आपली हाक कशी पोहोचेल? ज्या गोष्टीवर आपले प्रेम असते त्याच गोष्टीची आपल्याला नड लागते. आपल्याला देवाची नड लागली आहे का? देवाचे प्रेम लागायला त्याच्या अखंड सहवासात राहण्याची अत्यंत जरुरी आहे. आणि हा सहवास जर कशाने साधत असेल तर तो एक त्याचे नाम घेतल्यानेच साधेल. भगवंताचे नाम घेऊन त्याचे प्रेम मिळवा, हेच माझे सांगणे. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. तरी एक भजावे रघुनाथासी, अर्पण होऊन जावे त्यासी. ऐसे जाणून चित्ती, खंड नाही समाधान वृत्ती. जय श्रीराम.